नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, लोकसभा निवडणूक जी आहे ती निवडणूक आता आपल्याकडं अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि याचं सहाव्या टप्प्यासाठी जे मतदान होतं ते येत्या गेल्या 25 मेला झालं. यामध्ये जर प्रामुख्याने जर आपण बघितलं तर उत्तर प्रदेशमधल्या 14 जागा होत्या. मी ठळक ठळक सांगतो. उत्तर प्रदेशमधल्या 14 होत्या, त्यानंतर हरियाणामधल्या 10च्या 10 म्हणजे सर्वच्या सर्व जागेवरती हरियाणामध्ये मतदान झालं आणि दिल्लीतल्या 7 म्हणजे दिल्लीतल्या पण सगळ्या जागेवरती सहाव्या टप्प्यामध्ये मतदान झालं. त्यानंतर उडीसामधल्या 6 जागा होत्या, बंगालमधल्या काय होत्या, झारखंडमधल्या होत्या, जम्मू काश्मीरमधली अनंतनाग लोकसभा मतदारसंघ जे ना ती एक जागा होती. आणि ह्या टप्प्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान जे झालं बंगालमध्ये झालं, जवळपास 80% वरती मतदान बंगालमध्ये झालं. आणि सर्वात कमी जे मतदान झालं, सर्वात कमी मतदान हे उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांमध्ये झालं. मित्रांनो, ह्या टप्प्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी निवडणूक जर कुठल्या राज्याची होती आणि भारतीय जनता पार्टीसाठी जर चॅलेंज जर कुठल्या राज्यामध्ये होतं तर ते राज्य होतं हरियाणा. आणि हरियाणामध्ये जर तुम्ही बघितलं असेल की गेले 2 टर्म म्हणजे 2014ला सुद्धा हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचा स्ट्राईक रेट हा जवळपास 90% होता आणि 2019ला तर हरियाणामध्ये भाजपाने 10 पैकी 10 जागा भाजपाने जिंकल्या होत्या. म्हणजे चौटाला परिवार असेल किंवा हुड्डा परिवार असेल, या सर्वांचा जे हरियाणातल्या राजकारणामध्ये धुरंधर असे समजले जातात त्या सर्वांचा सुपडा साफ या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाला होता. पण ह्या वेळेस हरियाणामध्ये खूप टेन्शन होतं. हरियाणामध्ये जे वेगवेगळे पॉलिटिकल पंडित आहे, लेफ्टी लिब्रांडू जे पॉलिटिकल पंडित आहेत, हे आधीपासून हरियाणामध्ये सांगत होते की हरियाणा हा भाजपसाठी सोपा नाही आहे आणि काँग्रेस पार्टीने, आम आदमी पार्टीने हरियाणामध्ये अलायन्स केलं होतं आणि याच्यामुळं भारतीय जनता पार्टीसमोर एक चॅलेंज या हरियाणाच्या 10च्या 10 जागेवरती उभं होतं. ही खरी गोष्ट आहे. पण ग्राउंडवरती भाजपच्या विरोधामध्ये नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम काही न्यूज चॅनल असतील किंवा वर्तमानपत्र असतील, काही यूट्यूब चॅनल असतील, है ना, ह्या लोकांनी भाजपा विरोधामध्ये ग्राउंडवरती नॅरेटिव्ह सेट करायचं काम केलं. आणि असं सांगितलं जात होतं की जे हे सर्व तथाकथित जे सेफॉलॉजर असतात, जे सर्वे करतात, प्लस जे लोक सर्व ॲनालिसिस करतात, त्या लोकांचं असं म्हणणं होतं की भारतीय जनता पार्टी हरियाणामध्ये 10 पैकी 6 जागा हरते. हे इलेक्शनच्या 2 महिन्याआधीपासून सांगत होते. कारण हरियाणामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की भारतीय जनता पार्टीने ऐन निवडणुकीच्या तोंडावरती मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांना बदलून त्यांच्या जागी नायब सैनी यांना त्यांनी मुख्यमंत्री केलं. त्यानंतर मध्ये जे किसान आंदोलन झालं होतं, या किसान आंदोलनामध्ये हरियाणामधला जो किसान होता हा नाराज होता आणि तो BJPच्या विरोधामध्ये गेला, असं ह्या लोकांचं म्हणणं होतं. जे लेफ्टी लिब्रांडू गँग सगळं इकोसिस्टम आहे त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर जो पैलवानांचा विषय झाला होता, जे जंतर मंतरवरती पैलवान बसले होते, बृजभूषण शरण सिंग यांच्या विरोधामध्ये जे पैलवान बसले होते सगळे फोगाट कंपनी, या फोगाट कंपनीचं सुद्धा म्हणले पैलवानाच्या विरोधातलं वातावरण आहे हरियाणामध्ये, हे भाजपच्या विरोधातलं वातावरण आहे. हे काल म्हणजे 25 तारखेच्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा नेरेटिव्ह ते सेट करत होते आणि 6 वाजता जसं पोलिंग संपलं आणि दिवसभरामध्ये हरियाणामधल्या सर्व मतदानाचा ट्रेंड बघितला आणि ग्राउंडवरचं वातावरण बघितलं तर असं लक्षात येतं आहे की भारतीय जनता पार्टी हरियाणामध्ये 10 पैकी 9 जागा जिंकू शकते. म्हणजे मी तर 10 पैकी 10 माझ्याकडे आकडे, 10 पैकी 10 भाजप जिंकेल, पण आपलं सेफ खेळलेलं बरं बाबा, नाही तर परत तुम्ही मला कमेंट करून विचारता तुम्ही तर 10 म्हणले होते, 9 जागा आल्या आणि 8 जागा आल्या. तर भाजप 8 ते 9 जागा, म्हणजे 9 तुम्ही धरून चला, 9 जागा 10 पैकी हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टी जिंकू शकते. आता यांचं म्हणणं होतं की हरियाणामधला जो जाट वोटर आहे, जो डॉमिनेटिंग वोटर आहे जाट, हा जाट वोटर भाजपापासून बाजूला गेला आहे. भाजपने जननायक जनता पार्टीबरोबर अलायन्स हे निवडणुकीच्या पूर्वी तोडलं होतं, त्याच्यामुळे जाट वोटर भाजपावर नाराज आहे. आता पहिली गोष्ट अशी की भारतीय जनता पार्टीचं राजकारण जर तुम्ही बघितलं हरियाणामध्ये तर भाजपने 2014पासून जशी भाजप सत्तेत आली हरियाणामध्ये, म्हणजे मनोहरलाल खट्टर ह्या नॉन जाट म्हणजे भजनलाल यांच्यानंतर पहिल्यांदा जर हरियाणामध्ये नॉन जाट मुख्यमंत्री करण्याचं काम भाजपने केलं आणि भाजपला हरियाणामध्ये नॉन जाटच पॉलिटिक्स खेळायचे, हे यांच्या लक्षातच येत नाही की मनोहरलाल खट्टर हे पंजाबी खत्री कम्युनिटीचे ज्यावेळेस भाजपने मुख्यमंत्री केले त्यावेळेस भाजपने हिंट देऊन ठेवली होती की आम्हाला या जाट कम्युनिटीचं राजकारण जे पारंपरिक हरियाणामध्ये होतं, हुड्डा परिवार, चौटाला परिवार, हे राजकारणच आम्हाला करायचं नाही आहे, आम्हाला नॉन जाट पॉलिटिक्स करायचे. आणि जरी हरियाणामधले 100% जरी जाट भाजपच्या जरी विरोधामध्ये गेले तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीला याचा बेनिफिट होता, कारण हरियाणामधली जी 36 बिरादरी आहे, म्हणजे जाट सोडून 35, जी 35 बिरादरी आहे या जाट लोकांच्या पॉलिटिक्समधल्या डॉमिनेशनमुळं हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मागं उभी राहिली. ही वस्तुस्थिती आहे ग्राउंडची. हे या लोकांच्या लक्षातच येईना की तुम्ही एक जाट वोटर तुमचा फिक्स करायला जात आहे, पण तुमची बाकीची जी 35 बिरादरी आहे त्यामध्ये ब्राह्मण आहेत, रजपूत आहेत, ठाकूर आहे, बनिया आहेत, छोट्या छोट्या जाती आहेत, दलित आहे, OBC आहे, सैनी समाज आहे, है ना, मल्ला आहेत, या सर्व जाती भारतीय जनता पार्टीकडं आकर्षित झाल्या 2014ला आणि 2019ला. हे या लोकांच्या लक्षात पण आलं नाही. आणि आता पण हे जाट थेरी हे लोक सांगतायत.
मित्रांनो, याच्यामध्ये काय दम नाही. काल ग्राउंडची परिस्थिती हरियाणामध्ये अशी होती की जाट वोटरनी सुद्धा 50% भारतीय जनता पार्टीला मतदान केलं आहे आणि राहिलेला जो जाट आहे 50% उरलेला, या जाट वोटरचं विभाजन झालं आहे काँग्रेस पार्टी आणि जननायक जनता पार्टीमध्ये. जननायक जनता पार्टी म्हणजे जी दुष्यंत चौटाला जे आहेत हरियाणाचे माजी उपमुख्यमंत्री, जे अजय सिंग चौटाला यांचे चिरंजीव, चौधरी देवीलाल यांचे नातू, यांची जे पक्ष आहे JJP Jannayak Janata party, या जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टीमध्ये जाट वोटरचं विभाजन झालं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या हे पथ्यावर पडले. म्हणजे जो नेरेटिव्ह सेट करत होते की भाजपच्या 5 जागा कमी होणार, 6 जागा कमी होणार, त्याच्यावरती पाणी पडले. आणि अजून एक थ्योरी सांगतात की हरियाणामध्ये गेल्या वेळेस 70% मतदान झालं तर यावेळेस 62% मतदान झालं आहे. मित्रांनो, हे जे कमी झालेलं मतदान आहे ना, हे कमी झालेलं मतदानसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या पथ्यावर पडले. आणि या कमी झालेल्या मतदानामध्ये मायनॉरिटी वोटरचा खूप मोठा याच्यामध्ये चंक आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मायनॉरिटी वोटर भारतीय जनता पार्टीला पारंपरिक मतदान करत नाही आणि हे कमी झालेलं मतदानसुद्धा भाजपाच्या पथ्यावर हरियाणामध्ये पडले. त्यानंतर मित्रांनो, जो नूहमध्ये दंगल झाली होती मेवातमध्ये, तुम्हाला माहीत असेल की श्रावण महिन्यामध्ये दंगल झाली आणि त्या दंगलीचं सुद्धा, आणि त्या दंगल झाल्याच्या नंतर मनोहरलाल खट्टर सरकारने जे मेवातमध्ये गुडगावमध्ये जे ॲक्शन घेतलं होतं, ज्या कारवाई केल्या होत्या, ज्या लोकांना बुलडोजर चालवला होता, त्याचासुद्धा फायदा भारतीय जनता पार्टीला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाला आहे. आणि हरियाणामध्ये मोठ्या प्रमाणात खास करून गुडगाव, जिथं राव इंद्रजीत सिंग लोकसभेची निवडणूक लढतात आणि त्यांच्या विरोधामध्ये उत्तर प्रदेशमधून 2 वेळा हरलेले आणि आता हरियाणामधून हरण्याच्या तयारीमध्ये असलेले सुपरस्टार राज बब्बर त्यांच्या विरोधामध्ये आहे काँग्रेस पार्टीकडून. त्या जे राव इंद्रजीत सिंग आहेत यांना फायदा या गुडगाव लोकसभा मतदारसंघामध्ये या पोलरायझेशनचा झालेला आपल्याला दिसतोय. मित्रांनो, हरियाणामध्ये तर 10 जागांपैकी जर आपण आता महत्त्वाच्या काही जागा बघितल्या, त्यामध्ये पहिली जागा येते म्हणजे हिसारची जागा. हिसारची जागा ही जाटलँडमध्ये होते. या जागेवरती असं सांगितलं जाते की भारतीय जनता पार्टीसाठी ही जागा सेफ नाही आहे, कारण जाट नाराज आहे आणि हिसार हा जाटलँडमध्ये ही जागा येते हिसारमध्ये. पण भारतीय जनता पार्टीने ह्या जागेवरती जे चौटाला कुटुंब आहे या कुटुंबातलेच रणजित सिंग चौटाला यांना या हिसार लोकसभा मतदारसंघामधून भाजपने उमेदवारी दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा की त्यांच्यासमोर त्यांच्याच घरातल्या जननायक जनता पार्टीच्या नैना चौटाला आणि इंडियन नॅशनल लोकदलच्या ज्या आहे सुनैना चौटाला या लोकसभेची निवडणूक लढतायत. म्हणजे सासरा आणि त्यांच्या विरोधामध्ये 2 सुनबाई लोकसभेची निवडणूक लढतायत आणि या दोघांच्या डिवायडेशनचा फायदा या हिसारमध्ये जे रणजित सिंग चौटाला आहेत यांना आपल्याला होताना दिसतोय. आणि हिसारची जागा, ज्या जागेला हे लोक म्हणत होती जागा धोक्यात आहे, ती जागा इथून निघताना दिसते. त्यानंतर अजून एक मतदारसंघ आहे कुरुक्षेत्र. कुरुक्षेत्रमधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे प्रसिद्ध उद्योगपती नवीन जिंदल आणि त्यांच्या विरोधामध्ये आम आदमी पार्टी. हरियाणामध्ये अजून एक सांगतो तुम्हाला, आम आदमी पार्टी आणि काँग्रेस पार्टीचा अलायन्स आहे आणि कुरुक्षेत्राची जागा आम आदमी पार्टीला काँग्रेस पार्टीने दिलेली आहे आणि आपल्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतली काँग्रेस पार्टीने. या कुरुक्षेत्र मतदारसंघामधून नवीन जिंदल यांच्यासमोर सुनील कुमार गुप्ता आहेत आम आदमी पार्टीचे कॅन्डिडेट आणि इथंसुद्धा ही सुद्धा जागा म्हणत होते की फसलेली भाजपची आणि कालच्या वोटिंग ट्रेंडनंतर स्पष्ट आहे की 35 बिरादरी कुरुक्षेत्रमधून यांच्या नवीन जिंदल साहेबांच्या मागं उभी राहिली आणि कुरुक्षेत्रामध्ये जो सैनी समाजाचा जो मोठा डॉमिनेट आहे त्या सैनी समाजामधून मुख्यमंत्री नायब सिंग सैनी त्या सैनी समाजामधूनच येतात आणि ते कुरुक्षेत्रामधून गेल्या वेळेस खासदार होते, गेल्या वेळेस खासदार होते. ती जागा नवीन जिंदल हे डोळे झाकून काढताना दिसत आहेत आणि नवीन जिंदल कुरुक्षेत्रमधून भारतीय जनता पार्टीकडून आपल्याला जागा काढताना दिसत आहेत. यानंतर अजून एक महत्त्वाचा मतदारसंघ होता तो म्हणजे कर्नाल. कर्नालमध्ये असं सांगत होते की जे मनोहरलाल खट्टर मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आहेत, ते कर्नालमधून लोकसभेची निवडणूक लढतात यावेळेस त्यांनी राजीनामा दिल्याच्या नंतर. आणि कर्नालमध्ये पण असं सांगत होते की ही जागा धोक्यात आहे कर्नालची, पण कर्नालमध्ये पण सगळं फूस झालं आहे आणि कर्नालमध्ये सुद्धा मनोहरलाल खट्टर आता लोकसभेमध्ये दिल्लीला जाण्याची त्यांची तयारी आता जवळपास 99% फायनल झालं आहे. 1% 4 तारखेला पेट्या उघडल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. त्यानंतर मित्रांनो अजून एक इंटरेस्टिंग मतदारसंघ आहे तो म्हणजे रोहताक. रोहतक हा पारंपरिक जो हुड्डा परिवार आहे, म्हणजे माजी मुख्यमंत्री भूपेंद्र सिंग हुड्डा असतील किंवा त्यांचे चिरंजीव जे 2014पर्यंत या मतदारसंघात खासदार होते असे दीपेंद्र हुड्डा या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढत होते. आणि जे या दीपेंद्र हुड्डाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या आपलं रोहतकमधून निवडणूक लढत होते त्यावेळेस असं सांगितलं होतं की दीपेंद्र हुड्डा यांच्यासाठी रोहतक अत्यंत सहज निघून जाईल, अत्यंत सहज सोपा मतदारसंघ आहे. पण काल ग्राउंडची परिस्थिती एकदम उलटी होती, कारण जो ग्राउंडवरती वोटर होता तो वोटर मोठ्या प्रमाणात रोहतकमध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान करताना दिसला रोहतकमधून. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय असा की भारतीय जनता पार्टीचे जे हरियाणामध्ये केडर आहे, जे हरियाणामध्ये भाजपची ताकद आहे, हे शेवटच्या टप्प्यामध्ये मित्रांनो जे 10% मतदान हरियाणामध्ये वाढले, जे 5 वाजेपर्यंत 51% होतं आणि संध्याकाळी 6पर्यंत हे 51चं 62% झालं. हे मतदान जे वाढले हे भारतीय जनता पार्टीच्या पथ्यावर पडले, कारण हे मतदान भारतीय जनता पार्टीच्या ग्राउंडच्या कार्यकर्त्याने घरातून बाहेर काढलेलं मतदान संध्याकाळी.
तर काही लोक म्हणतील की हरियाणामध्ये भाजपाच्या 5 जागा जात आहेत, 4 जागा जात आहेत. मित्रांनो, हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीची एकही जागा धोक्यात नाही, एकही जागा. हे तुम्हाला 4 तारखेला लक्षात येईल. आणि जर कडई फाईट जर म्हणले तुम्ही, काटे की टक्कर आणि काटे का मुकाबला जर म्हणले तर तो फक्त रोहतकमधून आहे. आणि रोहतकमधून सुद्धा भारतीय जनता पार्टी मित्रांनो एक 60-70% चान्स आहे की भाजपा ही रोहतकची जागा, जी भूपेंद्र हुड्डा यांचा गड मानला जातो रोहतकला, ही जागा काँग्रेसकडून पुन्हा एकदा खेचताना दिसतंय. कारण हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये वेगवेगळे नेरेटिव्ह सेट करण्यात आले, पण ग्राउंडवरती एकही नेरेटिव्ह चालला नाही. कारण जे 35 बिरादरी 36 बिरादरीपैकी भारतीय जनता पार्टीच्या मागं भक्कमपणाने उभी राहिलेली दिसली. नू दंगलीनंतर जे हरियाणामध्ये पोलरायझेशन झालं, त्यानंतर नरेंद्र मोदी यांचा जो लाभार्थी वर्ग आहे, ती उज्ज्वला योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, मुद्रा योजना असेल, त्यानंतर ज्या विकासावर मतदान मोठ्या प्रमाणामध्ये हरियाणामध्ये झालं, त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी हरियाणामध्ये 2014 आणि 2019चा आपला ट्रॅक रेकॉर्ड जो आहे ना, हा ट्रॅक रेकॉर्ड 2024ला पुन्हा एकदा कंटिन्यू करताना दिसते. तर ही होती हरियाणामधली परिस्थिती. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दिल्लीतल्या ज्या 7 जागा आहे, या दिल्लीतल्या 7 जागेवरती काल कशा पद्धतीने मतदान झालं आणि कशा पद्धतीने कोणाला दिल्लीमध्ये एज आहे, कोण दिल्लीमध्ये जिंकतंय, हे आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.